बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांना, मतदारांना माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. आपण मला प्रचंड मताने विजयी केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो की हा विजय आपल्याला अगदी काठावरचा जरी असला तर शेवटी विजय विजय असतो. त्या विजयाने उन्मत्त न होता कोणीही तंटा, कोणावर वैमनस्य काढणे, कोणावर राग काढणे, कोणावर शत्रुत्व काढणे मला काही मान्य मी करणार नाही. आणि कोणीही मतपेटीतून काय तुम्हाला ताकद दाखवायची ती भविष्यात तुम्ही दाखवा, पण कोणावरही हात टाकून मारहाण करून त्याच्यावर दुश्मनी काढण्याची काही आवश्यकता नाही आहे. हे मी कधीच खपवून घेणार नाही. आणि आधीच सगळे लोक आपल्याला बदनाम करायला बसलेत. आधी पण खूप दिवसापासून आपल्याला बदनाम केलं, आताही तेच करतात. हा जो काही तालखेडवरच्या कार्यकर्ता हल्ला आहे, तो काही आमच्या पक्षाचा काही संबंध नाही आहे. त्या बाईचे, नवऱ्याचे आणि त्यांच्या अनेक वेळेस मारामारी झालेल्या आहेत. हा हल्ला त्यातूनही होऊ शकतो. पण काही त्यांचं झालं की उगाच आमचं नाव घ्यायचं आणि आम्हाला त्या ठिकाणी दोष द्यायचा की आम्हाला विजय पसंत.